नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तरी ती अपडेट पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन नमोच्या हप्त्यासंदर्भातील अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. आता नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची नेमकी तारीख काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचा सहाव्या हप्त्याची तारीख. नमो शेतकरी योजना महाराष्ट्र सरकारने राज्यातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी आर्थिक मदत दिली जाते. ही आर्थिक मदत रक्कम दर चार महिन्यांनी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पाठवली जाते. या आर्थिक मदतीमुळे शेतकरी शेती करून स्वतःचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतील. या बँके या या योजनेअंतर्गत सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पाच हप्ते पाठवले असून आता शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, ते कसे तपासायचे, किती पैसे मिळतील हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा महाराष्ट्राचे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली होती. ही योजना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर चा धर्तीवर चालवण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना रुपये सहा हजार प्रदान केले जातील आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत रुपये सहा हजार लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी तीन समान हप्त्यांमध्ये दिले जातील, जे शेतकऱ्यांना शेतीवरील खर्च करून काढण्यास आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल. भारताच्या पंतप्रधानांनी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सांगितले की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अतिरिक्त लाभ मिळतील. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या टप्प्याच्या टप्प्याचा भाग म्हणून दोन हजार कोटी रुपयांची घोषणा करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख. नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे नाव असून पंतप्रधान नरेंद्र दामोदरदास मोदी यांनी ही योजना सुरू केली. या योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी असून शेतकऱ्यांना शेती खर्चाचे व्यवस्थापन करण्यात मदत करणे आणि आर्थिक स्थिरता वाढवणे या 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 योजनेचे हे वस्तुनिष्ठ आहे. या योजनेतून फायदा म्हणजे रुपये वार्षिक बारा हजार रुपये मिळतात, तर पी एम किसानकडून रुपये सहा हजार प्लस नमो शेतकरी योजनेतून सहा हजार असे बारा हजार वार्षिक मिळतात.
या योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अपेक्षित आहे. अर्ज करण्याची पद्धत ही शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन स्वरूपात ठेवलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी केला जाईल. सरकारने या योजनेचा पाचवा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी केला आहे आणि त्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचले आहेत. या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी रुपये दोन हजारचा हप्ता जारी केला जातो. त्यामुळे या माध्यमा मध्यंतरापासून आता चार महिन्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये रुपये दोन हजारचा हप्ता जारी केला जाईल. हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जाईल. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख लाभार्थी त्यांच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन तपासू शकतात. पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, नमोचा पहिला हप्ता हा सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला होता. त्यानंतर दुसरा हप्ता पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी, त्यानंतर तिसरा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी, चौथा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी, तर पाचवा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी व सहावा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तारीख आलेली नाही, पण फेब्रुवारीमध्येच मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ आता नेमका कोणाला मिळणार आहे? या योजनेचा लाभ राज्यातील दुर्बल, अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी तीन समान हप्त्यांमध्ये सहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ दिला जातो, जेणेकरून शेतकऱ्यांना या आर्थिक मदतीतून शेती करून उत्पन्न वाढवता येईल आणि स्वावलंबी आणि बलवान बनू शकता शकतील. या योजनेचा लाभ राज्यातील सुमारे दीड कोटी शेतकऱ्यांना दिला जात आहे. नमो शेतकरी योजना दोन हजार पंचवीससाठी पात्रता निकष नेमके काय आहेत? तर अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदारांना भारत सरकारने राखून ठेवलेल्या लाभार्थी रेकॉर्डमध्ये सूचीबद्ध करणे आवश्यक आहे. शेतजमीन असलेले छोटे किंवा अत्यल्प शेतकरी या योजनेसाठी पात्र मानले जातील. मर्यादित उत्पन्न असलेले किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असलेले शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता किंवा सरकारी नोकरीत नसावा व अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. आवश्यक कागदपत्रे पाहायला गेलं तर आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्ता पुरावा, जमिनीची कागदपत्रे, फार्म तपशील, बँक खाते विवरण, पासपोर्ट साईज फोटो व मोबाईल नंबर आवश्यक आहे.
नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल, या वर्षी येणाऱ्या सहाव्या हप्त्याचा लाभ जर घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावे असे महाराष्ट्र सरकारद्वारे आवाहन देखील केले जात आहे. धन्यवाद.